नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे भाव दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करीत आहे आणि याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे मित्रांनो. तर आपण नवीन असेल या चॅनलवर तर जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असल्यावर तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दर दिवशीचे या मंडीचे भाव काय हे अ, माहिती पडेल. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. सध्या वाजलेले बघा साडेचार वाजलेले. आजची तारीख सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सध्या मार्केटमध्ये काय भाव हे आपण अ, जाणून घेऊया. तर मित्रांनो, बोलूया शिमलाबद्दल. शिमलाचे जे आजचे भाव आहे मित्रांनो, शिमला आज तेरा रुपयापासून दहा रुपयापर्यंत जाते. दहा ते तेरा रुपये सध्या शिमलाचे भाव हे सुरू आहे. त्यानंतर पिकाडोर मित्रांनो, पिकाडोरमध्ये फार घसरण आहे. आज पाच रुपयापासून सात रुपयापर्यंत पिकाडोर मिरची विक गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बळीराम मिरची, बळीरामचे जे भाव आहे आज ते चौदा ते पंधरा रुपयापर्यंत अ, बळीराम गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्वेलरी, ज्वेलरीमध्ये पण आज घसरण दिसली. ज्वेलरीचे सध्याचे जे भाव चालू आहे आज दहा ते बारा रुपयापर्यंत ज्वेलरीचे भाव सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, आरमार मिरची, आरमारचे सध्याचे जे भाव सुरू आहे ते मित्रांनो चौदा ते पंधरा रुपये आरमार मिरची खरेदी होत आहे. त्यानंतर मित्रांनो, वाल, वालचे पण साध्या वालचे पण बा- घसरण जा- जाणवते. आज आठ ते दहा रुपयापर्यंत साधा वाल गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पोपट वाल, पोपट वालचे आजचे बाजार तीस ते बत्तीस रुपयाचे उघडलेले आहे. आणि गोबी मित्रांनो सतरा रुपयापासून तो वीस रुपयापर्यंत गोबी जाते. त्यानंतर मित्रांनो, गवार, गवारचे जे भाव आहे आज ते सव्वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत गवार घेण्यात आलेले आहे. आणि बीन्स मित्रांनो हे वीस रुपयापर्यंत बीन्स सध्या घेण्यात आले आहे. आ- मित्रांनो, बोलूया महत्त्वाची मिरची जी जी फोर मिरची आपल्या मार्केटची जी फोर शार्कवन तलवार जी बारीक मिरची मिरची असते ते त्याच्या भावाबद्दल. तर मित्रांनो, सध्या जे मार्केट चालू आहे साडेचार वाजेचे हे जे अ, साडेचार वाजे जे मार्केट आहे मित्रांनो, आता चोवीस रुपयापासून सत्तावीस रुपयापर्यंत मिरची खरेदी होत आहे. चोवीस रुपयापासून सत्तावीस रुपयापर्यंत जी फोर मालाचे भाव अ, सध्या सुरू आहे. मालाच्या आवकनुसार एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण सध्या जाणवू शकते. आजची आवक मध्यम आहे, जास्त पण नाही. अ, तर अ, जे भाव आहे ते मागं पुढं होऊ शकतात. तर सध्या आपण भाव दाखवताना हे साडेचार वाजेचे भाव आहे, एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणवू शकते. तर मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया अ, याच वेळेस. जसे पण भाव पण होतात तसे आपल्याला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आपण नवीन असाल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.